बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील निमगाव वायाळ गावामध्ये काल एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. तेरा वर्षीय समृद्धी वायळ ही इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी, अभ्यासात हुशार, सर्वांची लाडकी समृद्धी ही हिवरखेड पूर्णा येथील विजय मखमले विद्यालयात इयत्ता सातवीत शिकत होती. समृद्धी तीन जुलै रोजी सकाळी शाळेत जाण्यासाठी तयार झाली आणि घरासमोर असलेल्या नळावर पाणी भरण्यासाठी गेली असता तिच्यासोबत जो काही भयंकर प्रकार घडला तो ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. या सातवीतील विद्यार्थिनीसोबत नेमकं असं काय घडलं ते पुढे पहा. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तेरा वर्षीय समृद्धी वायळ ही इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी, अभ्यासात हुशार, सर्वांची लाडकी समृद्धी ही हिवरखेड पूर्णा येथील विजय मखमले विद्यालयात इयत्ता सातवीत शिक्षण घेत होती. शाळेतील शिक्षक, वर्गमित्र आणि गावकऱ्यांमध्ये तिची चांगली ओळख होती. शाळेत, खेळात, इतर उपक्रमांमध्ये ती नेहमी अग्रेसर असायची. समृद्धी ही सकाळी शाळेत जाण्यासाठी सगळी कामं आटपून तयार झाली आणि दररोजप्रमाणे घरासमोरील नळावर पाणी भरण्यासाठी गेली असता पाणी भरत असताना ती जोरजोरात ओरडू लागली आणि त्यानंतर या सातवीतल्या चिमुकलीसोबत असं काही होईल हे कुणालाही वाटलं नव्हतं. समृद्धीचा आवाज ऐकून सगळे धावत आले. त्यावेळी अचानक ती विद्युत प्रवाहाच्या संपर्कात आल्याचं दिसून आलं. समृद्धीला त्वरित रुग्णालयात दाखल केलं, पण रुग्णालयात नेत असतानाच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. या घटनेनं संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे.